CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
अकोली जहांगीर येथे एल डी सी कंपनी आणि कार्ड संस्था अंजनगाव सुर्जीतर्फे कार्यक्रमाचे आयोजन. जागृती प्रकल्पाअंतर्गत एल डी सी या बहुराष्ट्रीय कृषी प्रक्रिया करणाऱ्या कंपनीमार्फत आणि कार्ड संस्था कृषी रत्न अंजनगाव सुर्जी यांच्या माध्यमातून कापूस उत्पादन वाढीसाठी शेतकऱ्याला कामगंध सापळे वाटप करण्यात आले. कामगंध सापळ्यांचे दीडशे एकरावर वाटप यावेळी करण्यात आले. या कृषीपूरक आणि कमी खर्चाच्या तंत्रामुळे कापूस पिकाचे मोठ्या प्रमाणावर आर्थिक नुकसान करणाऱ्या गुलाबी बोंड अळीचे प्रभावीरित्या व्यवस्थापन केले जाते. परंतु वाटपाच्या वेळी एल डी सी कंपनीचे अध्यक्ष तुकाराम बादाडे पाटील यांनी मार्गदर्शन करतेवेळी बोंड अळीबाबत शेतकऱ्यांच्या जनजागृती करण्यात आली व कपाशीवरील बोंड अळीचे व्यवस्थापन करणाऱ्या अनुषंगाने प्रत्येकी आठ कामगंध सापळ्यांचे वितरण करण्यात आले. या कार्यक्रमाचे अध्यक्ष प्रगतशील शेतकरी श्री गजानन भाऊ धर्म, माजी सरपंच अकोली जहांगीर, कंचन भाऊ जांभळे, राऊत साहेब कृषी सहाय्यक, सुभाष भाऊ सरोदे, देवानंद भाऊ गोटवाड तंटामुक्ती अध्यक्ष, शेषरावजी जायले प्रगतशील शेतकरी, अकोला सिटी इंडिया न्यूजचे उपसंपादक नरेश पुणकर, सौ मनीषाताई धर्म ग्रामपंचायत सदस्या, सौ संगीताताई वाळके, पशुसखी उमेद इत्यादी मान्यवर उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन ज्ञानेश्वर वाळके, एफ एफ कार्ड संस्था आणि बांबू महामंडळ नागपूर बांबू मित्र यांनी केले. कार्यक्रमास उपस्थित असणाऱ्या बहुसंख्य शेतकऱ्यांना तंत्रज्ञानाबाबत समाधान व्यक्त केले आणि कार्यक्रम यशस्वी होण्याकरिता कार्ड संस्था संपूर्ण टीम यांनी अपार परिश्रम घेतले. वैष्णवी मंगल कार्यालयाचे अध्यक्ष पांडुरंग दुधे यांनी या कार्यक्रमासाठी आपले कार्यालय देऊन मोलाचे सहकार्य केले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक लक्षदीप बोडखे पीयू मॅनेजर यांनी केले. सिटी इंडिया न्यूज साठी प्रतिनिधी नरेश पुणकर.